ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. थकबाकी भरून वाहने ताब्यात घ्या, अन्यथा लिलावाद्वारे विक्री. उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांचे आवाहन. जिल्ह्यातील वाहन मालकाकडून विविध थकीत असल्यामुळे त्यांनी तात्काळ करभरणा करून आपली वाहने ताब्यात घ्यावीत, अन्यथा त्यांची लिलावाद्वारे विक्री करण्यात येईल, असे आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीमती अश्विनी स्वामी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे. जिल्ह्यातील विविध वाहनधारकाकडून थकीत पर्यावरण कर वसुलीसाठी त्यांची वाहने ताब्यात घेण्यात आली आहेत. अशा वाहनांना कार्यालयाकडून यापूर्वीच नोटीस बजावण्यात आल्या असूनही संबंधित वाहनधारकांनी याची कोणतीही दखल घेतलेली नाही. मात्र आता या वाहनधारकांना शेवटची संधी उपलब्ध करून देण्यात येत असून त्यांनी थकबाकी भरून आपली वाहने ताब्यात घ्यावीत, अन्यथा लिलावाद्वारे त्यांची विक्री करण्यात येणार आहे. यामध्ये हिंगोली बस डेपोमध्ये असलेली वाहने, कुरुंदा पोलीस स्टेशनमध्ये असलेली वाहने, तसेच वसमत ग्रामीण पोलीस स्टेशन येथील वाहने व कळमनुरी बस डेपोमधील वाहने यांचा स या वाहनांचा समावेश आहे. त्यामुळे या वाहनांच्या विक्रीकरिता दिवस निश्चित केला आहे. या दिवसापूर्वी शेवटची संधी म्हणून देय असलेली रक्कम व्याज उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हिंगोली यांच्या कार्यालयात नोटीस प्रसिद्ध झालेल्या दिनांकापासून सात दिवसाच्या आत न भरल्याने हे वाहन जाहीर ई लिलावाद्वारे विकण्यात येईल व त्यानंतर वाहनधारकांना कोणताही दावा राहणार नाही, असे उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविण्यात आले आहे. ए सेवन न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.